मुंबई मेट्रो सेव्हनच्या या मार्गाच्या कामाला एमएमआरडीएने सुरुवात केली आहे. याचा आढावा घेतला आमची प्रतिनिधी मनश्री पाठकने. बघूया.
सगळ्यात जास्त वाहतूक कोंडीचा रस्ता म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे मुंबईतला पश्चिम द्रुतगती महामार्ग. आणि याच पश्चिम द्रुतगती महामार्गावर सध्या जे काम सुरू आहे मेट्रो सातचं, त्यामुळे कदाचित येत्या काही वर्षांमध्ये याच मार्गावरून प्रवास करणाऱ्या मुंबईकरांची ह्या वाहतूक कोंडीतून, ट्रॅफिक जॅममधून कदाचित सुटका होऊ शकते. सध्या मी याच वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आहे. सध्या समोर जे आपण काम बघतो आहोत की आजपासूनच मेट्रो सातसाठी बॅरिगेटिंग्स टाकायला सुरुवात झालेली आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि अलीकडचे सर्व्हिस रोड यांना जोडणारा जो मधला रस्ता आहे त्या रस्त्यावर एक एक किलोमीटरच्या टप्प्यामध्ये अशा प्रकारचे पॅचेस मारण्यात आलेले आहेत आणि बॅरिकेटिंगला सुरुवात झालेली आहे. सध्या इथल्या ऑइल सॉइल टेस्टिंगचं काम सुरू आहे. इथल्या मातीची गुणवत्ता लक्षात घेऊन कशा प्रकारे पिलर्स टाकायचे आहेत, त्याची उपाययोजना नेमकी काय काय केली जाऊ शकते याबाबत विचारविनिमय सुरू आहे. मात्र सध्या ज्या प्रकारे काम सुरू आहे ते पाहता पश्चिम द्रुतगती मार्गावरून प्रवास करणाऱ्या मुंबईकरांना निश्चितपणे याचा अडथळा होऊ शकतो. आधीच पश्चिम द्रुतगती मार्गावरती खड्डे अनेक आहेत, खड्ड्यांमुळे मुंबईकर बेजार झालेले आहेत आणि त्याच्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेची जी गती आहे ती रोजच धीमी असते, रोजच अतिशय मंद गतीने वाहतूक सुरू असते आणि त्याच्यात आता पुन्हा मेट्रोचं काम सुरू झालं तर निश्चितपणे वाहतुकीला मोठा अडथळा येणार आहे. मात्र दुसरीकडे जोपर्यंत मेट्रो अस्तित्वात येत नाही, जोपर्यंत मेट्रो सात ही प्रत्यक्षात धावत नाही तोपर्यंत मात्र वाहतूक कोंडीचा सामना हा मुंबईकरांना करावाच लागणार आहे. कॅमेरामन कृष्णकांत समर्श पाठक, एबीपी माझा, मुंबई.